मित्रांनो, I C C अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने चॅम्पियन ट्रॉफीतील फायनल सामन्यानंतर मोठी घोषणा करत रोहित शर्मा याला मोठा झटका दिला आहे. काय आहे बातमी, तीच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपले क्रिकेट विश्व चॅनल. तर मित्रांनो, रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघाने जबरदस्त कामगिरी करत चॅम्पियन ट्रॉफी जिंकली. फायनल सामन्यात भारताने न्यूझीलंडला पराभूत केले. या विजयासह भारताने रोहित शर्माच्या नेतृत्वात टी ट्वेंटी विश्वकपनंतर I C C champion trophy जिंकण्याचा कारनामा केला. यामुळे अनेक दिग्गजांनी रोहित शर्माचे कौतुक देखील केले. मात्र त्यानंतर अवघ्या काही तासांनी आयसीसीने कर्णधार रोहित शर्मा याला मोठा झटका दिला आहे. आयसीसीने चॅम्पियन्स ट्रॉफीत सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या बारा खेळाडूंचा आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी म्हणजेच टीम ऑफ टुर्नामेंटमध्ये समावेश केला आहे. आयसीसीने एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून याबाबतची माहिती दिली आहे. आश्चर्यकारक म्हणजे या बारा खेळाडूंमध्ये भारतीय कर्णधार रोहित शर्माचा समावेश करण्यात आलेला नाही. न्यूझीलंडचा कर्णधार मिचेल सँटनर याला टीम ऑफ टुर्नामेंट संघाचा कर्णधार करण्यात आला आहे. मात्र रोहितचा समावेश न केल्याने क्रिकेट चाहत्यांकडून संताप आणि आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. तर असा आहे I C C champions trophy दोन हजार पंचवीस टीम ऑफ टुर्नामेंट संघ: Rachin Ravindra, Ibrahim Zadran, Virat Kohli, Shreyas Iyer, K L Rahul wicket keeper, Glenn Phillips, Azmatullah Omarzai, Mitchell Santner कर्णधार, मोहम्मद शमी, मॅट हेनरी आणि वरुण चक्रवर्ती. तर बारावा खेळाडू म्हणून अक्षर पटेलला संधी देण्यात आली आहे. मित्रांनो, तुमच्या मते या संघात आणखी कोणत्या खेळाडूंचा समावेश करायला हवा होता, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.